संदीप देशपांडे यांनी आता टोमणा लगावलेला आहे. उबाठा ही भैय्यांची ढ टीम आहे का असं संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाला चिमटा काढलाय. संदीप देशपांडे यांनी ट्विट करत आदित्य ठाकरे आणि ठाकरे गटाला प्रश्न विचारलाय. संदीप देशपांडे काय म्हणतात आपण पाहतोय. उत्तर भारतीयांना मराठीचे धडे देणारी उबाठा पंचवीस वर्ष महापालिकेत सत्तेत होती, तेव्हा मराठीपेक्षा हिंदी आणि उर्दू माध्यमाच्या शाळांची संख्या का वाढली असा खोचक सवाल संदीप देशपांडेंनी विचारलाय. आणि तेव्हाच हिंदी आणि उर्दू शाळेमध्ये मराठी अनिवार्य का केली नाही? उबाठा ही भैय्यांची ढ टीम आहे याचं उत्तर पेंग्विन आणि ढ टीमने द्यावं असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. तर आपण पाहतोय उबाठा ही भैय्यांची ढ टीम आहे का असा खोचक सवाल संदीप देशपांडे यांनी विचारलाय. संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाला चिमटा काढलाय. संदीप देशपांडे यांनी ट्विट करत आदित्य ठाकरे आणि ठाकरे गटाला काही प्रश्न विचारलेत. पंचवीस वर्ष ठाकरे गट महापालिकेत सत्तेत होता तेव्हा मराठीपेक्षा हिंदी आणि उर्दू माध्यमाच्या शाळांची संख्या का वाढली, तेव्हाच हिंदी आणि उर्दू शाळेमध्ये मराठी अनिवार्य का केली नाही असं यावेळी संदीप देशपांडे यांनी प्रश्न विचारलाय.